नमस्कार. Sparsh दृश्य श्राव्य Diwali अंकासाठी अनघा कुलकर्णी ह्यांनी लिहिलेली लघुकथा फिनिक्स झेप याचं मी अभिवाचन तुमच्यासमोर प्रस्तुत करते. फिनिक्स झेपची फिनिक्स झेप एक गोष्ट एका मुलावर आहे ज्याचं नाव होतं राजा. तो अत्यंत साहसी, दृढनिश्चयी व परिश्रमी होता. त्याचे आई बाबा खूप गरीब होते. ते मोलमजुरी करून आपलं जीवनयापन करायचे. राजा जवळच्या शाळेतच शिकत होता. लवकरच त्याचे बाबा निधन पावले दारूच्या वाईट व्यसनामुळे आणि म्हणूनच राजाला जीवनयापन करायला एका चहाच्या टपरीवर काम करावं लागलं. चहाच्या टपरीच्या मालकाचं नाव होतं रमण काका. ते खूप सज्जन माणूस होते. त्यांना गाण्याचा खूप शौक होता. राजा तिथे दिवसभर काम करे. रमण काका रोज आपल्या टपरीवरती रेडिओवर छान जुनी गाणी लावून ठेवायचे. राजांनाही गाण्याची आवड लागली. तो धीरे धीरे ते गाणे गुणगुणायला लागला. रमण काकाच्या लक्षात आलं की राजाला पण गाण्याचा शौक आहे आणि त्याचा आवाजही खूप छान आहे. म्हणून ते लगेच त्याला एका संगीत टीचरकडे घेऊन गेले. संगीत टीचरनेही राजाची कला ओळखली आणि त्याला शिकवायला चालू केलं. लवकरच राजा प्रवीण झाला आणि संगीत टीचरनेही राजाला रेडिओवर गाण्याची संधी दिली. धीरे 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 परिश्रम करून, रियाज करून राजा एक खूप मोठा गायक झाला. युवा लोकांमध्ये तो खूप चाहता झाला. त्याची परिश्रम पाहून, त्याचा सक्सेस पाहून राजाचे आई, गुरु व रमण काकाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. हीच होती एक फिनिक्स झेप. राजा आपल्या परिश्रमाने, आपल्या दृढनिश्चयाने आणि आपल्या संगीतच्या प्रेमाने एक खूप छान मोठा कलाकार झाला आणि त्याने एक खूप मोठी फिनिक्स झेप घेतली. Thank you.